नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. सिल्लोड तालुक्यातील गव्हाली येथील गणपती बाप्पा प्राणप्रतिष्ठा व ज्ञानेश्वर माऊली यांचे प्रतिष्ठा अभिषेक व 3 दिवसीय कलशरोहण सोहळा संपन्न. हरिभक्त पारायण गोरक्षनाथ महाराज यांच्या कीर्तनाने सर्व पंचक्रोशीतील भक्तगण मंत्रमुग्ध झाले. यावेळी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तगण, लेकरं, अबालवृद्धांसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी गावकरी यांनी 3 क्विंटल डांगर, 5 क्विंटलच्या पोळ्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आणि आध्यात्मिक व शारीरिक भोजन घेत सर्व भाविक भक्तगण यांच्यासह शेतकरी यांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पश्वेभ्यो भक्तिभ्यो नमो नमः। आद्यादिभ्यो विविधान्तिभ्यो नमो नमः। उगणपितृगोआदिभ्यो नमो नमः। गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमः। प्रातेभ्यो प्राणपतिभ्यो नमो नमः। वृद्धभ्यो वृद्धपतिभ्यो नमो नमः। विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमः नमः। सेनाभ्यः सेनादिभ्यो नमो नमः। रथिभ्यो रथेभ्यो नमो नमः। क्षत्रभ्यः सङ्ग्रहभ्यो नमो नमः। महद्भ्यो रभगभ्यो नमः। नमस्तक्षभ्यो रथकारभ्यो नमो नमः। कुलालेभ्यः कर्माभ्यो नमो नमो। निखादेभ्यः पुञ्जिषभ्यो नमो नमः। श्वभ्यः श्वपतिभ्यो नमो नमः। भवाय च रुद्राय च नमः। शर्वाय च पशुपतये च नमो। नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः। कपर्दिने च बिप्तकेशाय च नमः। सहस्राक्षाय च शतधर्मणे च नमः। गिरीशाय च विष्टाय नमः।
प्रतिनिधी त्रिंबक शिंदे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.